नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, केंद्र सरकारकडनं 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती दर 4 महिन्याला जमा केले जातात. अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती वार्षिक 6000 रुपये हे PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती केंद्र सरकार देत असतं. याच योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्र शासनानेही शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये देण्याचं जाहीर केलं होतं आणि त्या पद्धतीने पहिला हप्ताही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आला होता. पण काही शेतकऱ्यांना हा हप्ता चेक कसा करायचा, त्यांना मिळाला आहे की नाही मिळाला, त्याचं स्टेटस हे जाणून घेता येत नव्हतं. आता महाराष्ट्र शासनाकडनं हे स्टेटस जाणून घेण्याची वेबसाईट ही जाहीर करण्यात आली आहे आणि ते स्टेटस आपण कशा पद्धतीने जाऊन चेक करू शकतो याच विषयाशी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. या योजनेचं स्टेटस चेक करण्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईल ब्राउझरमध्ये किंवा कम्प्युटरच्या ब्राउझरमध्ये जाऊन नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा शॉर्ट फॉर्म हा टाईप करायचा आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजना असं टाईप करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. तर आपल्याला अजून इथे पुढे आपण महा IT सुद्धा टाईप करायचं आहे, म्हणजे डायरेक्टली आपल्याला महाराष्ट्र शासनाची वेबसाईट इथे येईल. तर मित्रांनो, आपण इथे पाहत असाल जी सर्वात पहिली वेबसाईट आलेली आहे ती म्हणजे महा ITची, जेथे आपण नमो शेतकरी योजनेची आपण स्टेटस हे चेक करू शकतो. तर याकरता आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता हे बघा, ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, महाराष्ट्र राज्यातील अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची हे होम पेज आहे. आता येथे आपल्याला डायरेक्टली शेतकऱ्यांच्या स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला इथे बेनिफिशियरी स्टेटस म्हणून जो रेड कलरमध्ये जो स्टेटस बार आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपण येथे आपल्या शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून आणि कॅप्चा कोड टाकून डायरेक्टली येथे स्टेटस हे चेक करू शकणार आहे. तर स्टेटस चेक करण्यासाठी आता आपण येथे शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर हा टाकायचा आहे किंवा रजिस्ट्रेशन नंबर जर आपल्याकडे असेल तो रजिस्ट्रेशन नंबरही आपण टाकू शकता. तर मोबाईल नंबर आपण येथे टाकूया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता कॅप्चा कोडही आपल्याला इथे भरायचा आहे.
कॅप्चा कोड एकदा चेक करून येथे गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर आता मित्रांनो शेतकऱ्यांची खात्याची सर्व माहिती इथे आपल्याला ओपन झालेली दिसेल. आता इथे आपल्याला वरती दिसत असेल तर जे काही शेतकऱ्याचं नाव आहे, शेतकऱ्याचं नाव, त्याचा राज्य आणि त्याचा जो काही गाव आहे ते गावाची माहिती, मोबाईल नंबर, डिस्ट्रिक्ट अशी संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसेल. शेतकऱ्यांना या योजनेसाठी रजिस्ट्रेशन कधी केले ते दिसेल. इथं रजिस्ट्रेशन नंबर हा जो काही आहे तो रजिस्ट्रेशन नंबर आपण नोंद करून ठेवा की आपल्याला पुढे त्याचा स्टेटस चेक करण्यासाठीही मदत होणार आहे. आणि आधार जे आहे त्याचं स्टेटस ओके आहे की नाही तेही आपण इथे चेक करू शकता. जर आपल्याला इथे दाखवत नसेल तर आपल्याला ते स्टेटस आपल्या जे काही कृषी अधिकारी असतील त्यांच्याकडे जाऊन आपण अपडेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता पुढे बघूया, जी काही या शेतकऱ्यांना आहे ती पहिली इन्स्टॉलमेंट मिळाली आहे आणि त्याचं पेमेंट स्टेटस हे इथे दाखवत आहे. तर पहिली इन्स्टॉलमेंट मिळाली आहे, ती पहिली इन्स्टॉलमेंट कधी मिळाली आहे, कोणत्या खात्यात मिळाली आहे, त्याचं क्रेडिट अकाउंट, क्रेडिट डेट ही सुद्धा आपल्या इथे दाखवत आहे. आणि जर ट्रान्झॅक्शन जर फेल झालेलं असेल तर त्याचं रिझनही आपल्या इथे मेन्शन केलेलं आहे. तर मित्रांनो जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जर आपल्याला हप्ता मिळाला नसेल तर आपण या पद्धतीने स्टेटस चेक करू शकतो. नेमकी काय अडचण आहे आपल्या खात्याची तीही आपल्याला इथे समजू शकते. मित्रांनो आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की नमो शेतकरी योजनेचा जे काही स्टेटस आहे शेतकऱ्यांना पैसे मिळण्याचं ते आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो. त्याची जी वेबसाईट आहे आपल्याला या वेबसाईटची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही देणार आहे. तेथूनही आपण या वेबसाईटवरती डायरेक्टली लॉग इन करून आपले डिटेल्स हे टाकू शकता. तर मित्रांनो आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे WhatsApp Group ही Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.